आज सकाळचे 8:45 वाजले होते. अजितदादांचं विमान अगदी 5 मिनिटात लँड होणार होतं, पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. परिस्थिती लँडिंग घेण्यासारखी नव्हती, त्यामुळे ते विमानसुद्धा तिथल्या तिथे घिरट्या घालत होतं. शेवटी विमानतळाच्या जवळच असलेल्या शेतात हे विमान कोसळलं आणि स्फोट झाला. कामाचा माणूस अशी ओळख असलेल्या महाराष्ट्राच्या अजितदादांचा हा शेवटचा क्षण होता. प्रत्यक्षदर्शींनी सांगितलेले अनुभव तर फारच भीषण आणि थरारक आहेत, अंगावर काटा आणणार आहेत. 28 जानेवारीची आजची सकाळ महाराष्ट्रासाठी अत्यंत दुर्दैवी दिवस असं म्हणावं लागेल. सकाळी 8 ते 9च्या दरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं निधन झालं. घटनास्थळी धावून गेलेल्या एका महिलेनं सांगितलं की विमानानं एक घिरटी मारली आणि दुसऱ्यांदा ते घिरटी मारत होतं, पण ते खूपच खालून गेलं आणि कोसळलं आणि मग स्फोट झाला. आम्ही फोन केल्यानंतर विमानतळाचे पोलीस आणि कर्मचारी धावून आले, पण स्फोट इतका भीषण होता की कोणी काहीच करू शकत नव्हतं. त्यानंतर अग्निशमन दल तिथं पोहोचलं. तर दुसऱ्या एका प्रत्यक्षदर्शी महिलेनं अनुभव सांगताना म्हटलं की आम्ही बादलीनं पाणी आणत होतो, साईडला एक बॉडी उडून पडली होती. आम्ही ब्लँकेट दिलं आणि पोलिसांनी बॉडी गुंडाळून घेतली. तिसऱ्या प्रत्यक्षदर्शी व्यक्तीनं सांगितलं की सकाळी 8:45च्या सुमारास विमान कोसळलं आणि लगेच 2 बॉडी बाहेर फेकल्या गेल्या. चेहरा काही दिसत नव्हता, पण गॉगल आणि घड्याळ यावरून हे दादाच आहेत हे आम्ही ओळखलं. हे विमान खरं तर विमानतळावरच केवळ 5 मिनिटात लँड झालं असतं तर आजची दुर्दैवी घटना टळली असती. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी खरं तर अजितदादांच्या निधनानंतर प्रतिक्रिया देताना म्हटलंय, असं नेतृत्व घडायला मोठा काळ जातो. महाराष्ट्राच्या विकासात अजितदादांचं मोठं योगदान होतं. त्यांच्या कुटुंबावर हा फार मोठा आघात आहे. सकाळपासून मी सगळ्यांच्या संपर्कात आहे. देशाचे पंतप्रधान, गृहमंत्री यांनाही घडलेल्या परिस्थितीची कल्पना दिली आहे. त्यांनी याबाबत प्रचंड दुःख व्यक्त केलं आहे. या घटनेमुळे देशात हळहळ पसरली आहे. पुढच्या सगळ्या गोष्टी या कुटुंबियांशी चर्चा करून ठरवण्यात येतील. सुप्रियाताई आणि पार्थ पवारांशी माझं बोलणं झालंय. संपूर्ण परिवार बारामतीत पोहोचल्यानंतर त्यांच्या संमतीनंच पुढचे निर्णय घेतले जातील. 3 दिवसांचा दुखवटा जाहीर करण्यात आलाय. शासकीय सुट्टीसुद्धा जाहीर केलेली आहे. दमदार आणि दिलदार मित्र मी गमावलाय अशा भावना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी व्यक्त केल्या आहेत. राज्याचा कर्तृत्ववान आणि हरउन्नरी नेता अशी ओळख असलेल्या लोकनेता अजित पवारांना सकाळ माध्यम समूहातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.